नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. शेतकरी बंधूंनो, आपण जो हळदीचा प्लॉट पाहता तो माझ्या स्वतःच्या शेतातील हळदीचा प्लॉट आहे. याची जी आपण लागवड केली आहे शेतकरी मित्रांनो, ते 27 मे 2025ला याची लागवड केली. आज दिनांक 5 सप्टेंबर 2025. जवळपास या प्लॉटला जवळपास शेतकरी बंधूंनो 95 दिवस आता पूर्ण झाले आहेत. आज जो आपण व्हिडिओमध्ये विषय घेतलाय ते म्हणजे आता येणारी 7 तारखेला म्हणजे 7 सप्टेंबरला जे पौर्णिमा आहे त्या संदर्भामध्ये करायची उपाययोजना. शेतकरी बंधूंनो, या पौर्णिमेच्या वेळेस आपल्याला खास हळद पिकाकडे लक्ष द्यावं लागणार आहे. कारण आता सध्याची जर परिस्थिती बघितली म्हणजे आपण जे पोळ्याची आमोशा होती तेव्हापासून पावसानं अतिशय महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये थैमान घातलं. म्हणजे आज 15 ते 20 दिवसापासून कंटिन्यू पाऊस असल्यामुळं हळद पिकावर बहुतेक असे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपल्याला इथून रोग पाहायला मिळतील. त्यामध्ये करपा, कंदमाशी आणि सड हे रोग खूप जोरामध्ये बळवणार. पण शेतकरी बंधूंनो, या आपण व्हिडिओमध्ये जी चर्चा करणार आहोत ते फक्त आता या अमावस्या आपल्या पौर्णिमेला जे आहे 7 तारखेला 7 सप्टेंबरच्या याच्यामध्ये आपल्याला काय घेतलं पाहिजे म्हणजे आपल्याला सुरक्षित असे आपल्याला हळद प्लॉट ठेवता येईल. तर शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये आपण कीटकनाशक म्हणून हे सुमिटोमो कंपनीचं केमलॉक्स नावाचं कीटकनाशक घेतलंय. याच्यामध्ये शेतकरी बंधूंनो क्युनालफॉस 25% EC फॉर्ममध्ये दिले आहे. सर, शेतकरी बंधूंनो, याचं जे प्रमाण आहे प्रति लिटर 1.5 ml म्हणजे 20 लिटरसाठी तुम्ही 30 mlचं प्रमाण शेतकरी बंधूंनो कीटकनाशक म्हणून घ्या. कारण दर अमावस्या आणि पौर्णिमेला आपल्याला आपले जोपर्यंत फुटव्याची पूर्ण वाढ होणार नाही तोपर्यंत दर अमावस्या पौर्णिमेला आपल्याला फवारणी घेणं गरजेचं आहे. कारण आपल्या वाढतीचे जे फुटवे असतात, लहान कोवळ्या फुटव्यावर कंदमाशी अंडे घालते आणि आपण त्याच्यामधून कंदमाशीपासून आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होते. हे नुकसान टाळण्यासाठी हे जे अंडी देण्याची प्रक्रिया आहे म्हणजे जास्तीत जास्त अमावस्या आणि पौर्णिमेलाच होते, म्हणून आपण याचं औचित्य साधून याची फवारणी करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामध्ये कीटकनाशक क्युनालफॉस 25%चं जे आहे ते एका लिटरसाठी 1.5 मिली घ्या, म्हणजे 20 लिटरसाठी 30 मिली याचं प्रमाण वापरायचं आहे. शेतकरी बंधूंनो, आता सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे सध्या जर बघितलं वातावरण तर सूर्यप्रकाश अतिशय कमी आहे, पावसानं अतिशय प्रमाणामध्ये धुमाकूळ घातलेले आहे. म्हणजे अशा वातावरणामध्ये हळदीवर प्रत्येक हळदीचा थोडा ना थोडा तरी कलर कमी झाला. जेव्हा जेव्हा हळदीचा कलर कमी होतो तेव्हा करप्यासारखा रोग खूप जोरामध्ये बळावतो. याचं कारण म्हणजे जमिनीतून न्यूट्रिशनचा अपटेक थांबल्यामुळं हळदीवर पिवळेपणा येत आहे. तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही निव्वळ आंतरप्रवाही औषधं किंवा निव्वळ स्पर्शजन्य औषधं वापरण्यापेक्षा दोघांचं कॉम्बिनेशन असेल म्हणजे एक आंतरप्रवाही आणि एक स्पर्शजन्य असं दोघांचं कॉम्बिनेशन जर शेतकरी बंधूंनो वापरलं तर आपल्या याच्यामधून बुरशीजन्य आजारावर चांगला फायदा होतो. म्हणजे जिथं आपलं पाणी नाही गेलं तिथं आंतरप्रवाही औषध काम करेल आणि जिथं आपलं पाणी गेलं औषधीचं तिथं आपल्याला स्पर्शजन्य औषध काम करेल. आता बऱ्याच शेतकरी बांधवाचे वरच्या पानावर जास्तीत जास्त करप्याचे स्पॉट दिसत आहेत. ज्या शेतकऱ्याचं दुर्लक्ष असेल किंवा बियाणं खराब असेल किंवा ज्या प्लॉटची व्यवस्थित अशी सोय झाली नसेल अशा प्लॉटवर भरपूर असा करपा दिसत आहे. तर त्यासाठी शेतकरी बंधूंनो हे कोरम कंपनीचं जे आहे कोरम क्रॉप सायन्सचं कॅप्टा सुपर नावाचा हे बुरशीनाशक आहे. अतिशय उपयुक्त असं बुरशीनाशक आहे. कमी खर्चामध्ये अतिशय सुंदर असे याचे रिझल्ट येतात शेतकरी बंधूंनो. याच्यामध्ये कंपनीनं टेबुकोनाझोल दिलेलं आहे 6.7% आणि कॅप्टन दिले 26.9%. म्हणजे टेबुकोनाझोल आंतरप्रवाही काम करेल तर कॅप्टन आपलं स्पर्शजन्य म्हणून काम करेल. हे SC फॉर्ममध्ये अतिशय उत्कृष्ट कमी खर्चामध्ये आपल्याला करपा रोगावर जे नियंत्रण मिळवायचं असते त्यासाठी आपल्याला असं उपयुक्त बुरशीनाशक आहे. याचं प्रमाण जे घ्यायचं शेतकरी मित्रांनो, प्रति लिटरसाठी 2 ml, म्हणजे 20 लिटरच्या पंपासाठी तुम्हाला 40 ml याचं प्रमाण घ्यायचं आहे. आता शेतकरी बंधूंनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता पाऊस जास्त झाल्यामुळे जमिनीतल्या मुळे आपल्या व्यवस्थित काम करत नाहीत. म्हणजे खूप पिकाच्या मुळ्या सोडून गेल्या किंवा मुळ्या पिकाच्या चांगल्या जरी असल्या तर न्यूट्रिशनचं जमिनीतून अपटेक थांबलेलं आहे, कारण अति प्रमाणामध्ये पाऊस झाले, पीक असं एकदम मलून पडून आहे. तर याची जे क्रिया आहे म्हणजे अन्नद्रव्याचं जे आता सध्याचं जे त्यांना जे गरज आहे ते गरज भागली पाहिजे, अन्नद्रव्याचं वहन सुधारलं पाहिजे. यासाठी जे आहे ते शेतकरी बंधूंनो, हे ॲग्रिसर्च कंपनीचं K2 vibrant नावाचं एक सूक्ष्म अन्नद्रव्य आहे शेतकरी बंधूंनो. हे बाजारपेठेमध्ये मिळणाऱ्या मायक्रोन्यूट्रन्सपेक्षा हे थोडं अलग आहे. हे EDTA chelated आहे शेतकरी बंधूंनो. आणि अशा जेव्हा जेव्हा म्हणजे अतिउष्णता, अति थंडी आणि अति पाऊस अशा वेळेस हे मायक्रोन्यूट्रन शेतकरी बंधूंनो अतिशय उपयुक्त आहे. कारण याच्यामध्ये कंपनीनं कॅल्शियम सुद्धा वापरलं आहे आणि पोटॅशियम याच्यामध्ये याच्यासोबत याची कोटिंग केलेली आहे, ज्यामुळे शेतकरी बंधूंनो अशा परिस्थितीमध्ये जेव्हा जेव्हा पिकाचा इम्युनिटी पॉवर किंवा पीक स्ट्रेसमध्ये जातो त्यावेळेस हे मायक्रोन्यूट्रन्स अतिशय उपयुक्त असे असतात. तुम्ही इतर मायक्रोन्यूट्रन्स घेण्यापेक्षा जर हे K2 vibrant जर वापरलं तर अतिशय उपयुक्त आहे. याचं प्रमाण एका लिटरसाठी 1.25 ग्राम घ्यायचं आहे, म्हणजे 20 लिटरच्या पंपासाठी तुम्हाला 25 ग्राम याचं प्रमाण सफिशियंट आहे. आता बाजारपेठेत जर तुम्ही दुसरे मायक्रोन्यूट्रन्स घेतले तर त्याचं प्रमाणही जास्त आहे आणि काम करण्याची शैली खूप वेळ लागतो. हे अवघ्या 30 मिनिटामध्ये झाडामध्ये पूर्ण शोषले जाते आणि परिपूर्ण अशा पद्धतीनं शेतकरी बंधूंनो काम करते. त्यामध्ये सहा प्रकारचे कंपनीनं न्यूट्रिशन याच्यात बॅलन्स केलं, ज्यामध्ये फेरस आहे, मॅग्नीज आहे, झिंक आहे, कॉपर आहे, मॉलिब्डेनियम आहे, बोरॉन आहे. म्हणजे अतिशय कमी प्रमाण देऊन सुद्धा अतिशय दुर्मिळ परिस्थिती म्हणजे आता हळदीवर पिवळेपणा असून सुद्धा जेव्हा जेव्हा पिकावर पिवळेपणा वाढतो तेव्हा कुठले घटक काम करत नाहीत, पण अशा नाजूक परिस्थितीत सुद्धा हे मायक्रोन्यूट्रन चांगल्या पद्धतीने काम करेल. याच्यामध्ये पोटॅश असल्यामुळं आणि कॅल्शियम असल्यामुळं हे दोन्ही घटक एक्स्ट्रा कंपनीने दिल्यामुळं पिकाचा इम्युनिटी पॉवर, कोशिका भित्तिका मजबूत राहण्यासाठी मदत होईल आणि आपले जे अन्नद्रव्याची जे गरज आहे म्हणजे ते पण याच्यामधून चांगल्या पद्धतीने भागवली जाईल. याच्यानंतर शेतकरी बंधूंनो, आपल्याला आता कसं आहे, खालून जे न्यूट्रिशन यालेत याचं वहन अतिशय कमी आहे. म्हणजे झाडं आपल्या हळदी बऱ्याच फुटीवर आहेत, प्रत्येक शेतकऱ्याची हळद फुटीवर आहे, न्यूट्रिशनची झाडाला मागणी खूप आहे आणि खालून अन्नद्रव्य येण्याचं प्रमाण अतिशय कमी आहे. त्याच्यामुळे आपल्या पिकाच्या वाढीवर म्हणा किंवा त्याच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ नये याच्यासाठी शेतकरी बंधूंनो आतापर्यंत एकही आपण वॉटर सोल्युबल खताचं फवारणी घेतली नाही. पण आता पहिल्यांदा आपल्याला अशी नाजूक परिस्थिती उद्भवल्यामुळं हे पण ॲग्रिसर्च कंपनीचं फॉस मॅजिक नावाचं खत आहे. शेतकरी बंधूंनो, अतिशय ॲडव्हान्स पद्धतीचे टेक्नॉलॉजी आहे. तुम्ही आता नेहमी आपले शेतकरी रेग्युलर टेक्नॉलॉजी वापरतात आणि खर्चही करतात आणि उत्पादनात घट करून घेतात. तर तुम्ही अशा विपरीत परिस्थितीमध्ये जर काहीतरी ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी वापरली तर तुमचा याच्यातून फायदा होतो. याच्या शेतकरी बंधूंनो, नायट्रोजन 5%, फॉस्फरस 40%, पोटॅश याच्यामध्ये 14% दिला आहे. शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये मॅग्नेशियम सुद्धा कंपनीने दिलेलं आहे, सल्फर दिलेलं आहे, झिंक दिलेलं आहे, बोरॉन दिलेले आहे. म्हणजे जवळपास शेतकरी बंधूंनो, याच्यात 6 ते 7 प्रकारचे कंटेंट कंपनीने दिले. शेतकरी बंधूंनो, हे सर्व न्यूट्रिशन ऑक्साईड फॉर्ममध्ये दिल्यामुळं हे पानातून कमी एकदम 25 ते 30 मिनिटात शोषले जातात आणि ताबडतोब आपल्या पिकाला जी न्यूट्रिशनची कमतरता होत आहे त्याची आपली रिक्वायरमेंट ताबडतोब आपल्याला पिकाला उपलब्ध होते आणि पीक आपलं लवकर तजेलदार होण्यास मदत होते. आता शेतकरी बंधूंनो, याच्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आता सर्वात म्हणजे आता सध्याचा जर विचार करायला गेला तर सूर्यप्रकाश अतिशय कमी प्रमाणात आहे. म्हणजे या आता जर 15 ते 20 दिवसाचा मागील विचार केला तर काही वेळासाठी फक्त सूर्यप्रकाश येतो, आला तर एकदम लख सूर्यप्रकाश येतो. म्हणजे सगळ्यात महत्त्वाची जर गोष्ट काही असेल तर प्रकाश संश्लेषण क्रिया पिकाची व्यवस्थित चालत नाही, त्यामुळं पिकं ट्रेस खाली गेलेले आहेत, अति पाऊस होतोय. हे जे प्रक्रिया आहे एकदम व्यवस्थित चालवण्यासाठी आपल्याला खरं म्हणजे आता शेतकरी बंधूंनो, पिकाला कार्बोक्झिलिक जे ॲसिड जे म्हणतो आपण ते कार्बोक्झिल ॲसिड देणं खूप महत्त्वाचे आहे. शेतकरी बंधूंनो, एक्सप्लोर नावाचं प्रोडक्ट आहे, याच्यामुळं प्रकाश संश्लेषण क्रिया, आपण ज्याला चयापचय क्रिया म्हणून सुद्धा हे करतो, हे व्यवस्थित चालवते. सूर्यप्रकाशामध्ये झाडाला लवकरात लवकर न्यूट्रिशन तयार करण्यासाठी, झाडामध्ये कर्बोदके तयार करण्यासाठी, प्रथिने तयार करण्यासाठी याचा खूप फायदा होतो. अतिशय उपयुक्त असं प्रोडक्ट आहे. शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये कार्बोक्झिलिक ॲसिड तर आहे, सोबत विटॅमिन्स आहेत, अमिनो ॲसिड आहेत, भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन्स आहेत आणि अतिशय नॅनो टेक्नॉलॉजी हे प्रोडक्ट आहे. शेतकरी बंधूंनो, हे स्वरूप कंपनीचं एक्सप्लोर नावाचं प्रोडक्ट आहे. याचं प्रमाण 20 लिटरच्या पंपासाठी फक्त 6 ते 8 ml तुम्हाला घ्यायचं आहे. अतिच हळद पिवळी असेल तर 8 ml घ्या, नाहीतर 6 ml घ्या. शेतकरी बंधूंनो, नाजूक परिस्थिती आहे, हळद खूप ट्रेसमध्ये आहेत. आता तुम्हाला हा सप्टेंबर महिना आणि ऑक्टोबरचा 1 ते 15 ते 20 तारखेपर्यंत म्हणजे 1 ते 1.5 महिना जे शेतकरी हळदीकर पूर्ण लक्ष देतील, पूर्ण वेळ देतील, आपल्या हळदीवरचे रोग पाहून त्याच्यावर लक्ष करून त्याच्यावर उपाययोजना करतील. आता बऱ्याच शेतकऱ्याचं म्हणणं आहे की त्यांनी लक्ष केलं नाही. आपण आज 15 ते 20 दिवसाखालीच व्हिडिओ करून सांगितलं की आता इथून हळदीला मोठ्या प्रमाणामध्ये सडीचा प्रॉब्लेम येणार किंवा करप्याचा प्रॉब्लेम येणार. ज्या शेतकऱ्यांनी वेळेत आपले व्हिडिओ बघून उपाययोजना केल्या त्याच्या हळदी सुदृढ आहेत. पण ज्या शेतकऱ्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं किंवा त्यांना वाटलं बा आपल्या हळदीला काही प्रॉब्लेम नाही, आज त्या प्लॉटला खूप मोठ्या प्रमाणामध्ये सडी लागले आहेत. आम्ही डेली प्लॉट व्हिजिट जेव्हा करतो त्यामुळे आज एक लक्षात घ्या शेतकरी बंधूंनो, आलेला एकदा करपा, तुमचं पान खराब झालेलं आणि कंदाला लागलेली सड, कुठल्याही जगातली शेवटची टेक्नॉलॉजी वापरले तर त्याचं खराब झालं हे तुम्हाला दुरुस्त करून देणार नाही, त्याच्यामुळे येणार नाही. त्याचं प्रमाण आलं तरी कमी राहील. यावर तुम्ही अभ्यास करा आणि त्या पद्धतीने चांगलं उपाययोजना करा. त्याच्यासाठी शेतकरी बंधूंनो, आता आपल्याला जमिनीतून न्यूट्रिशन कमी येत असल्यामुळं वरच्या वर पीक कसं आपल्याला आनंद येऊन सुदृढ पद्धतीनं राहील याच्यावर विचार करा आणि त्याच्यासाठी हे एक्सप्लोर प्रोडक्ट प्रकाश संश्लेषणासाठी अतिशय उपयुक्त आहे आणि हे तुम्ही 6 ते 8 ml 20 लिटरसाठी वापरा. शेतकरी बंधूंनो, सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की आता जवळपास जर आपण बाहेरच्या प्लॉट व्हिजिट जर केल्या, जवळपास 10 प्लॉटमधले तुम्हाला शेतकरी बंधूंनो, फक्त दोन प्लॉटला सडीचा प्रॉब्लेम नाही, आठ प्लॉटला प्रत्येक सड आली आहे. म्हणजे शेतकऱ्याचा सध्या तरी लक्षात येत नाही, पण जेव्हा ज्या शेतकरी याच्यातले टेक्निशियन आहेत त्यांच्या इझिली लक्षात येते, पण बऱ्याच शेतकऱ्याला लागलेली सड लक्षात येत नाही. याचं कारण म्हणजे शेतकरी आता वेळेत लक्ष देत नाहीत आणि पुन्हा मग खूप खर्च करतात. तर शेतकरी बंधूंनो, सगळ्यात महत्त्वाचा विषय जर आहे तर वातावरणाचा विचार करून पाऊस जास्त झाल्यामुळे प्रत्येक शेतकरी बांधवाला मी विनंती करतो की तुम्ही जसं फवारणीचं नियोजन करताय तसंच जमिनीतून सुद्धा सडीवर नियंत्रण करून घ्या. या वर्षी जे जमिनीतून सड येते ते बुरशीजन्य आजारामुळे येते. गेल्या वर्षीचे जे प्रॉब्लेम झाले ते कंदमाशीमुळे झाले, तर या वर्षी आपला अति पावसामुळे आपल्याला प्रॉब्लेम येत आहे. तर शेतकरी बंधूंनो, जे पण तुम्ही बुरशीनाशक, कीटकनाशक सडीसाठी जमिनीतून देत आहे त्यामध्ये तुम्ही जमिनीतून, हे सांगतो शेतकरी बंधूंनो, एक लक्षात घ्या, हे ड्रिपनं ॲप्लिकेशन द्यायचं आहे. हे कॉमकर कंपनीचं मायक्रोशार्प नावाचं शेतकरी बंधूंनो एक ऑर्गॅनिक याला आपण कीटकनाशक म्हणू. शेतकरी बंधूंनो, मायक्रोशार्प हे अतिशय उपयुक्त दर्जेदार कीटकनाशक आहे आणि बुरशीनाशक आहे. शेतकरी बंधूंनो, याचं प्रमाण एका एकरसाठी फक्त जमिनीतून 500 ml द्या. हे का दिलं पाहिजे अशा बिकट वातावरणामध्ये? याचं कारण म्हणजे याच्यामध्ये जो वनस्पतीचा अर्क वापरलाय, ज्या वनस्पती अतिशय म्हणजे जास्तीत जास्त पाण्यामध्ये जिवंत राहतात, त्याच्यावर कुठल्या प्रकारचा कीटक किंवा कुठल्याच प्रकारची बुरशी येत नाही, अशा वनस्पती एकत्र करून किंवा ज्याचा अतिशय कमी पाऊस होतो, म्हणजे पाऊस कमी होऊन तो त्याच्या जमिनी ज्या वनस्पती चांगल्या पद्धतीने वाढतात आणि त्याच्यावर कुठल्याच प्रकारचा कीटक आणि बुरशी येत नाही, अशा वनस्पतीचा अर्क काढून हे मायक्रोशार्प नावाचा घटक कंपनीनं तयार केला आहे. म्हणजे तुमच्या पाणी जास्त असो की कमी असो, तिथं जे बुरशीजन्य आजार आहेत किंवा जमिनीमध्ये जे कीटक वाढलेले आहेत, त्याच्यासाठी अतिशय उपयुक्त प्रोडक्ट आहे. ज्या शेतकऱ्याला मिळालं त्यांनी याचा वापर आवर्जून करा. कारण आता सध्याची जर परिस्थिती बघितली तर शेतकरी बंधूंनो, पाणी इतकं जास्त प्रमाणात होत आहे, तुम्ही बुरशीनाशक कीटकनाशक दिले की एका पावसानं ते वाहून जात आहेत, म्हणजे आपल्याला हवा तसा रिझल्ट मिळत नाही, खर्च खूप होतोय. त्यामुळे आपल्याला भविष्यातलं नुकसान टाळण्यासाठी असा एखादा घटक जर वापरला तर तुमचा 100% फायदा होईल, याच्यात काही शंका नाही. शेतकरी बंधूंनो, आपण हे जे व्हिडिओ करतो, माहिती देतो, याच्या मागाला एकच उद्देश आहे की शेतकरी बांधवाचा नुकसान झालं नाही पाहिजे. त्यांनी जो आतापर्यंत खर्च केलेला आहे तो त्याच्यामधून त्याचा भविष्यामध्ये उत्पादन मिळालं पाहिजे. आता या 1 ते 1.5 महिन्यामध्ये तुम्हाला सांगतो शेतकरी बंधूंनो, खूप असे प्लॉट म्हणजे 70-80% प्लॉटला तुम्हाला सड लागलेली दिसेल आणि त्यावेळेस नंतर शेतकरी उपाययोजना केलेल्या दिसतील. पण ती जी उपाययोजना आहे ते फक्त पैसे खर्चण्यासाठी उपाययोजना आहे. पण आता ही जर उपाययोजना केली तर तुम्हाला बऱ्यापैकी म्हणजे जर तुमच्या प्लॉटला 100 झाडं जर खराब होणार असले त्याच्यातले फक्त 10 झाडं खराब झालेली दिसतील आणि 90% आपण प्लॉट सक्सेस ठेवण्यामध्ये सक्षम राहू. या वर्षीची परिस्थिती खूप बिकट आहे, वातावरण सध्या बिकट आहे, पुढे खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस सांगत आहे. याचा विचार करून शेतकरी बंधूंनो, लवकरात लवकर पौर्णिमेची फवारणी आणि जमिनीतून जे आपल्याला सांगितले, मी मागं पण याचा व्हिडिओ दिलेला आहे सविस्तर सडीसाठी, याचं उपाययोजना करा, म्हणजे तुमच्या भविष्यामध्ये होणारा जे खर्च आहे किंवा धोका आहे पिकापासून, त्याच्यामध्ये आपल्याला सुरक्षा करता येईल, आपल्या प्लॉटचं नुकसान होणार नाही. धन्यवाद.